सुरुवातीलाच बातमी आहे मुंबईतून. वरळी नाका परिसर अक्षरशः पाण्याखाली गेलेला आहे. सध्या परतीचा पाऊस सुरू आहे, मात्र त्या पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलाय. वरळी नाका परिसरामध्ये पाणी साचून राहिलंय आणि त्यामुळेच वाहतुकीला मोठा फटका बसतोय. वरळी नाका परिसरामध्ये अक्षरशः गुडघाभर पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. इथे दृश्य आपण बघतोय वरळी नाका परिसरातली. या ठिकाणी आपल्याला स्पीड ब्रेकरही कळत नाहीये आणि नेमका पाण्याचा जोर जो इतका जबरदस्त आहे की पाणी वाहूनही जात नाहीये. अधिक माहिती घेणार आहोत राजश्री वाघमारे यांच्याकडनं. राजश्री, काय अधिक माहिती?
पासूनच मुंबईसह सगळ्या प-, म-, परिसरामध्ये मुसळधार पाऊस येतोय आणि अंधेरी, जोगेश्वरी, कांदिवली किंवा बोरिवली असेल या सगळ्या भागामध्ये पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलंय आणि तसाच प्रकार हा वरळी नाक्याच्या जवळपास सुद्धा घडलाय. जवळपास गुडघाभर पाणी इथे साचलेलं आहे. आचार्य अत्रे मेट्रो स्टेशन जवळ जवळचा हा व्हिडिओ आहे असं म्हटलं जातं आणि सोबतच आचार्य अत्रे, अ, मेट्रो स्टेशन जवळ पाणी साचल्यामुळे कदाचित पुन्हा एकदा, अ, मेट्रो स्टेशनमध्ये पाणी घुसेल का असाही शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे तिथून जे, जे, जे लोक येतात जात आहेत, जे, अ, रस्ता क्रॉस करतायत किंवा मेट्रो स्टेशनमध्ये जातायत किंवा रेल्वे स्टेशन गाठतायत, त्या सगळ्यांना चालत जाताना त्रास होतोय. अ, बसेस सुद्धा अर्ध्या पाण्यामध्ये गेलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आजूबाजूच्या रिक्षा असतील त्या रिक्षा सुद्धा, अ, त्या रिक्षांमध्ये सुद्धा पाणी जाताना पाहायला मिळतोय. त्यासोबतच वरळी, अ, भुयारी मेट्रो स्थानकात पाणी शिरलं होतं जेव्हा मागच्या वेळेस मे मध्ये, अ, सो आता सुद्धा ती घटना पुन्हा घडू शकते असंही म्हटलं जातंय. कारण जर वरळीमध्ये भुयारी मार्ग आहे जो मेट्रो स्टेशन, मेट्रो स्टेशनच्या त्या मार्गाने आतमध्ये जातो, त्यामुळे, अ, बी एम सी कडून सुद्धा आता आणि वाहतूक विभागाकडून सुद्धा त्या परिस्थितीचं, अ, लक्ष ठेवून आहेत. या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आता प्रयत्न केले जात आहेत. हे पाणी फक्त वाढू नये याचा प्रयत्न केला जातोय, कारण जर हे पाणी वाढलं तर मेट्रो स्टेशनमध्ये पाणी जाऊ शकतं आणि त्यामुळे रस्ते वाहतूक असेल, म्हणजे जर स्टेशन गाठायचं असेल तर स्टेशनला जाण्यासाठी प्रॉब्लेम होईल, जर मेट्रो गाठायची असेल तर मेट्रोसाठी सुद्धा प्रॉब्लेम होईल, कारण थोड्या वेळापूर्वीच अंधेरी सबवे सुद्धा बंद करण्यात आले. त्यामुळे जर हा वरळीचा जो रस्ता आहे तो जर बंद केला तर मग, अ, वाहतुकीसाठी आणखीन, अ, अ, त्रास होऊ शकतो.
नक्कीच राजश्री, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय तब्बल तीन तास पुढचे महत्व.